जय भीम, नमो बुद्धाय. मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या- यांनी अ, दीक्षाभूमीला भेट दिलेली आहे आणि अ, दीक्षाभूमीला भेट देताना अ, त्यांनी अ, म्हणजे एक अ, बुद्धवंदना घेतलेली, म्हणजे बुद्धवंदना सुद्धा प्रधानमंत्री यांनी ग- ग- ग्रहण केलेली आहे. आमच्यासोबत अ, राजेंद्र गवई सर आहेत, जे अ, दीक्षाभूमी स्मारक समितीचे सचिव आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, दीक्षाभूमीला नरेंद्र मोदीजी यांनी भेट दिली, तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात, काय झालं?
आदरणीय पंतप्रधानजी आलेत, सगळ्या ट्रस्टींशी भेटले, बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिकलशाला त्यांनी फुलं अर्पण केलेत, बुद्धवंदना घेतली आणि आपल्या व्हिजिटर बुकमध्ये पुस्तक लिहिलं. आमचे आदरणीय भंतेजी आणि स्मारक समितीचे अध्यक्ष यांनी त्यांनी त्यांना मेमोरंडम दिलं बौद्ध महाबोधी विहार बिहार इथलं आणि इथल्या जागा संदर्भात, आणि त्यांनी ते घेतलं आणि व्यवस्थित ठेवलं आहे.
स किती वाजता नरेंद्र मोदीजी? अ,
नऊ नऊ वाजून तीस मिनिटांनी आलेत.
नऊ वाजून तीस मिनिटांनी. किती वेळ दिला प्रधानमंत्री साहेब?
जवळजवळ तेवीस मिनिटं दिलेत.
अ, त्या दरम्यान काही चर्चा वगैरे काही झालीत का?
चर्चा वगैरे काही झाल्या नाहीत, कारण की याच्यामध्येच वेळ घेतला. प्रतिक्र प्रतिक्रमा झाली, ट्रस्टीची ओळख झाली, अस्थिकलावरती फुलं अर्पण करणार झालं, बुद्धवंदना झालं आणि व्हिजिटर बुकमध्ये लिहिणं झालं. त्याच्यामध्ये फारशी चर्च आणि मोमेंटम देण्यात आला, शाल देण्यात आली, पुष्पगुच्छ देण्यात आली. आमचे आदरणीय पंतप्रधानजी, आपल्या पक्ष स्मारक समितीचे अध्यक्ष आदरणीय भंते ससे सुराई यांनी त्यांना मोमेंटम दिलं. त्याचबरोबर त्या या सगळ्या गोष्टीमुळे थोडा उशीर झाला, त्यामुळे चर्चा काही झाली नाही, परंतु आम्ही या गडबडीमध्ये सुद्धा आमचे आदरणीय अध्यक्ष यांनी त्यांना आपलं मेमोरेंडम दिलं.
अ, महाबोधी महाविहाराचा प्रश्न जो आहे संपूर्ण अ, देशामध्ये गाजत आहे की महाबोधी महाविहार जे आहे हे बौद्धांच्या ताब्यात द्यायला हवं. या संदर्भात अ, आज अ, दीक्षाभूमीवर जेव्हा नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री आले त्यावेळी अ, स्मारक समिती जी आहे, दीक्षाभूमी स्मारक समिती, त्यांनी अ, त्यांना ते निवेदन दिलं की महाबोधी महाविहार जे आहे हे अ, बौद्धांच्या ताब्यात द्यायला हवं.
बिलकुल ते मेमोरेंडम दिलेलं आहे आणि आता नक्कीच ते त्याच्यावरती अभ्यास करतील आणि आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी भाऊ यांच्यामार्फत त्याचा पाठपुरावा करू.
अ, सोबत कोण कोण होते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत?
यांच्यासोबत देशाचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी होते आणि सी एम साहेब तर होतेच.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा जो सोहळा असतो त्यावेळेस उपासक उपासिकांची गर्दी या अ, अ, दीक्षाभूमीला वाढत आहे. जागेची मागणी केलेली होती.
बिलकुल जागेची मागणी केलेली आहे आम्ही. आदरणीय भंतेजींनी बिहारच्या बौद्ध विहाराच्या प्रश्नासोबतच जागेच्या प्रश्नाचेही मेमोरंडम दिलेलं आहे.
अ, जय भीम.
जय भीम, जय भीम.
अ, क्या बताएंगे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी कितने बजे यहाँ पर आए और क्या अंदर में जाके क्या क्या हुआ?
नियो नियोजित वेळेनुसार साडेनऊ वाजता त्यांचं आगमन पवित्र दीक्षाभूमी इथे झालं.
हम्म हम्म हम्म
आनंद फुल फुलझेले आणि राजेंद्र गवई यांनी त्यांना रिसीव्ह करून आतमध्ये आणलं.
हम्म हम्म
आतमध्ये भदंत आर्य नागार्जुन श्री ससाईजी यांनी त्यांचे स्वागत करून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थीवर पुष्प अर्पण करून मोदीजी आणि भदंत ससाईजी यांनी त्यानंतर इतरही मान्यवरांनी पुष्प अर्पण करून प्रदक्षिणा गे केली आणि तथागतांच्या मूर्तीपुढे दीप प्रज्वलित करून त्रिशरण पंचशील अशी पूर्ण वंदना
हम्म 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 हम्म. म्हणजे नरेंद्र मोदीजींनी त्रिशरण पंचशील ग्रहण केलं, हम्म हम्म.
ग्रहण केलं. म्हणजे सोबतच सामूहिक हा त्रिशरण वंदना केली.
सामूहिक सामूहिक वंदना केली. हम्म
त्यानंतर अध्यक्षां भदंत ससाईजींनी त्यांना पुष्पगुच्छ, शॉल, मेमोरेंडम आणि मेमेंटोस आणि बुद्ध आणि धम्म या ग्रंथाच्या प्रती दिल्या त्यांना.
हम्म हम्म हम्म. प्रति दिली. हम्म
त्यासोबत मेमोरेंडममध्ये बौद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात दो एक्क्याण्णव ब्याण्णवपासून भदंत ससाईजींनी जे आंदोलन केलं आणि हां तर त्या सं मुक्तीसाठी त्या संदर्भात त्यांना बौद्धांच्या ताब्यात ते देण्यात यावं, नाईन्टीन फोर्टी नाईनच्या ॲक्ट तो रद्द करण्यात यावा या संदर्भात निवेदन.
हम्म. केलं होतं महाबोधी महाविहाराचं हम्म, मुक्तीसाठी हम्म. रद्द करण्यात यावं.
तसंच कॉटन लँड
म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना म्हणजे या ठिकाणी दीक्षाभूमीवर महाबोधी महाविहाराला मुक्त करण्यात यावं असं निवेदन दिलं.
निवेदन दिलं दिलं निवेदन आणि हो त्यांनी घेतलं आणि देखेंगे आणि त्यांच्या जे सोबत कमांडो होते त्यांच्याकडे ते
काय प्रतिक्रिया होत्या प्रधानमंत्रीच्या? हम्म. अच्छा, चेहऱ्यावरच्या त्यांच्या काय एक्सपिरियन्स होता अशा निवेदन स्वीकारताना?
नाही ते एक्सप्रेशन एक्सप्रेशन चांगलेच होते, हसून आणि तबीयत का ध्यान रखो असे भंतेजींना बोलले और आगे और मिलेंगे आएंगे असं त्यांनी भंतेजींना आपली प्रतिक्रिया दिली.
हम्म. हम्म. हा, हा. हम्म. हम्म. निवेदन जेव्हा दिलं तुम्ही तिथेच होता?
हो, सोबत होतो.
हम्म.
निवेदन सर्व तयार करण्यात आणि त्यांना हे करण्यात अध्यक्षांच्या खाजगी सचिव म्हणून ते सर्व माझी अध्यक्षांच्या आदेशानुसार भूमिका असते, त्याप्रमाणे ते निवेदन देणार.
हम्म. अच्छा अच्छा. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कॉटन रिसर्चच्या जागेच्या संदर्भात आणि माता कचेरीची जागा असे दोन वेगवेगळे.
हम्म. अच्छा, हां. म्हणजे किती एकर ते जागा, किती एकर आणि हे किती एकर?
आता हा साडेतीन एकरचा आहे, इथे दोन पार्ट आहेत, एक सोळा एकरही आहे आणि काही जे एक्वायर केलेली आहे असं एकवीस एकरचा हा.
हम्म. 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 मग मोदी साहेबांसोबत आणखी कोण कोण होतं? म्हणजे मुख्यमंत्री होते का आणखी?
हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी होते, गडकरी साहेब होते आणि नाही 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 बावनकुळे साहेब होते,
हां हां. हम्म. बावनकुळे साहेब नाही का? हां. हम्म.
बाकी समिती मेंबर आले होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सुरक्षा होती.
ते अ, एकंदरीतच किती मिनिट आपल्या दीक्षाभूमीवर थांबले?
पंधरा मिनटं पंधरा ते वीस मिनटं त्यांनी नाही ध्यान साधना नाही केली, नाही.
काही ध्यान साधना वगैरे केली नाही का? हम्म, हम्म.
त्रिशरण पंचशील वंदना घेतली.
हम्म. काय वाटतं तुम्हाला एकंदरीतच काही आशा आहे का, म्हणजे काय ह्या दोन्ही जागा आम्हाला मिळेल, महाबोधी मागतो महाविहार?
हो, आशावादीच आहो आम्ही, आशावादीच आहो आम्ही आणि मिळवू, मिळेल अशी अपेक्षा आहे, पण आम्ही मिळवू.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे प्रयत्न जे आहेत शेवटच्या श्वासापर्यंत राहतील.
हम्म.
असलो त्यापूर्वी आले तर आम्ही मोठा उत्सव साजरा करू त्या ठिकाणी.
बिलकुल बिलकुल. म्हणजे आपण महाबोधी महाविहार जर मुक्त करून दिलं, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा जर त्यांनी रद्द केला तर,
हो, तोही आहे, जागेचा पण आहे, हो, दोन्ही आहेत.
हम्म. आणि जागेचा पण प्रश्न आहे.
जय.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा दौरा नागपूर दौरा होता. त्यांनी संघभूमीला भेट दिली, त्यानंतर दीक्षाभूमीला भेट दिली आणि दीक्षाभूमीला एक मी तुम्हाला सांगेल, दीक्षाभूमीला ज्यावेळी नरेंद्र मोदीजी जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी भेट दिली त्यावेळी त्यांनी बुद्ध वंदना सुद्धा म्हटलेली आहे. काय सांगाल, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नागपूर दौऱ्यावर होते आणि दीक्षाभूमीला त्यांनी भेट दिली, तुमचा परिचय द्या.
मी मोहिनी रामटेके आहे. मी पण एक म्हणजे दलित समाजाशीच बिलॉंग करते. तर आज मला पण इथे मोदीजी आले, आपल्या पावन दीक्षाभूमीवर त्यांनी इथे येऊन भेट दिली आणि इवन त्यांनी वंदनासुद्धा म्हटली. तर हे म्हणजे दर्शवते की मोदीजी आपल्या समाजाशी जोडलेले आहेत आणि त्यांची जे भावना आहेत त्या आपल्यासोबत सोबतच आहेत म्हणून. आणि वातावरण पण आज इथे खूप एकदम पॉझिटिव्ह होतं, प्रफुल्लित होतं आणि भरपूर तिथे वे चौकात पूर्ण बुद्ध समाज आपला उपस्थित होता आणि त्यांनी जोरात जोरात शोरात मोदीजींचं स्वागत केलं.
प्रफुल्लित होतं. ही बुद्ध आपला देश हा बुद्धाचा देश आहे आणि शांती शांतिप्रिय असा आपला भारत देश आहे. काय वाटतंय तुम्हाला, प्रधानमंत्री ज्यावेळी दीक्षाभूमीला आलेत आणि इथे त्यांचं स्वागत आपल्या लोकांनी केलं, कसं वातावरण होतं?
वातावरण एकदम प्रफुल्लित वातावरण होतं, एकदम एनर्जेटिक लोक होते सगळे. सकाळपासून सक सकाळी सहा सात वाजेपासून लोक जमा झाले होते इथे त्यांच्या स्वागतासाठी आणि मोदीजींनी सगळ्यांना म्हणजे एक हँडवेव्ह करून सगळ्यांना संबोधित केलं.
हात दाखवला का त्यांनी?
हा, हँडवेव्ह हात दाखवला त्यांनी आणि सगळे म्हणजे सगळे खुश होते इथे, सगळे आनंदित होते.
आनंदित होते. आणि निश्चितच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा नागपूर दौरा होता आणि त्यांनी जी आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दीक्षाभूमीला भेट दिली आणि दीक्षाभूमी स्मारक समितीचे जे संचालक मंडळ होतं ते सर्व त्यांच्यासोबत उपस्थित होते. त्यांनी महा दीक्षाभूमी स्मारक समितीच्या वतीने महाबोधी महाविहार जे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या संदर्भात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आलं. आणि एकूणच सांगायचं झालं तर जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दीक्षाभूमीला म्हणजे प्रवेश करत होते त्यावेळी इथे जे उपासक उपासिका त्यांच्या स्वागत स्वागतासाठी उभे होते आणि एकूणच दीक्षाभूमीमध्ये ज्या न जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी प्रवेश केला आणि समिती सुद्धा तिथे जेव्हा होती त्यावेळी त्यांनी बुद्ध वंदना सुद्धा म्हटलेली आहे आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं या संदर्भात त्यांनी निवेदन सुद्धा स्वीकारलेले आहे. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सुद्धा महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असायला हवं या संदर्भात ते सकारात्मक आहेत असं त्या एकूणच जे स्मारक समिती आहे त्यांच्या वतीने सांगण्यात आलं. आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.